नाही नाही बोलायचं म्हणजे काय मॅडम?
कोणाला पुन्हा रडून वाटप नाही केलं यायनं.
नाही नाही, तुम्ही महिला आहे म्हणून नाही, ऐका, लक्षात घ्यावा.
भांडण करू नका, प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
भांडण करायला आलो नाही, आमचं ऐका, तुमचं ऐकायला आलो नाही, आमचं ऐका.
प्रॉब्लेम सॉल्व्ह.
आमच्या भरोशावर तुम्ही आहे, आमच्या भरोशावर तुम्ही आहे.
हॅलो.
एकाने पुन्हा रडून केलं नाही यानं, अजून वाटप नाही केलं.
रंगडारा करायचा नाही. पंधरा दिवस सुट्टीवर राहता, तुमच्या बापाचा मठ आहे का?
अरे वो ऐसे बात मत करो आप.
नाही नाही, तुमच्या बापाचा मठ आहे का?
ऐसे असं बोलू नका.
सोपं वाटू राहिला का तुम्हाला? किती शेतकऱ्याचं नुकसान करू राहिले तुम्ही?
ते उमरेडच्या साहेबांना एक मिनिट बोला तिकडे.
पेरणीचा टाइम आला इथं, पुन्हा कापत घेतली ना या शाखा सांगते, मेहनत सुट्टीवर आहे.
अरे शेतकरी तो जीव मुठीत घेऊन जगून राहिला
त्यांना बोला तिकडे.
आणि तुम्हाला करायचं काय? तर डॉक्युमेंटरी तुमच्याकडून क्लिअर आहे तर नाहीत का? पंधरा दिवस सुट्टीवर राहता, काय थांबवून राहिला तुम्ही?
थांबा. फोन
महिला याचा अर्थ असं नाही, महिला ऐका, महिला याचा अर्थ असं नाही आम्ही कसंही वागलं तर चालत.
बाहेरच नका फोन.
सन्मानानं राहत चला. काय अन्न नाही खात का तुम्ही? काय खाता?
जास्त बोलू नका.
नाही नाही, काय खाता काय तुम्ही? जास्त बोलायचं म्हणजे काय?
असं बोलू नका.
नाही, जास्त बोलायचं म्हणजे काय? आमच्या भरोशावर तुम्ही आहे, आमच्या भरोशावर तुम्ही आहे, लक्षात ठेवा.
साहेबांनी उद्या.
शेतकऱ्याच्या मजुराच्या भरोशावर तुम्ही आहे.
आर एम सरचा फोन नंबर दो. आर एम नंबर सरचा.
बोला इथं तुमच्या आराम आहे करता तर.
तुम्हाला का मच्छी बाजार वाटते का?
तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलावा इथं.
हा, या शाखेसारखं एकही शाखा नाही पाहिजे आम्ही.
नाही, महिला आहे म्हणून तुमचा आम्ही सन्मान करा इथपर्यंत ठीक आहे,
नाही नाही, मला
एक नंबर बोगस शाखा होऊन राहिली.
पण त्या हजारो लोकांचं नुकसान करून बसायचं.
सन्मान मला पाहिजे नाही.
पंधरा दिवस तुम्ही सुट्टीवर राहिल्या,
तुमचं काम तुमचं काम होईल.
होईल म्हणजे कसं? आम्हाला लिहून द्या तुम्ही,
यायचं काम नाही आहे, शेतकऱ्याचं
केव्हा होईल?
आम्हाला लिहून द्या एवढा दिवस काम होईल म्हणून.
काम झालं पाहिजे सगळ्याचं.
होईल म्हणजे केव्हा होणार आहे?
आम्ही काय गार्डन मध्ये बसलो का, मच्छी बाजार मध्ये बसलो का?
जास्त बोलू नका.
काय जास्त बोलायचं? हो मॅडम, जास्त बोलायचं, आवाज खाली करा, आवाज खाली करा.
गार्डन मध्ये बसलाय का हे शब्द वापरू नका तुम्ही बिलकुल. तुम्ही हे शब्द तुमचे काम होतील बस.
तुम्हाला तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय करायचं ते करा, त्यात काही दुमत नाही.
जास्त बोलू नका.
पण तुम्हाला सांगतो, माणुसकीनं वागलं पाहिजे मॅडम, माणुसकीनं वागलं पाहिजे.
जास्त ऐकून नाही घेईल मी, काम करील बस. जास्त गार्डन मध्ये
हे कामं करायची पद्धत आहे
ए मॅडम, तुम्ही सांगायचं नाही, तुम्ही शेतकऱ्याचं नुकसान केलं,
ह्या वापरायला पाहिजे नाही, बिलकुल नाही पाहिजे मला.
हे कामं करायची पद्धत आहे काय?
तू याच्यावर एफ I R दाखल करा, याच्यावर एफ I R दाखल करा.
करणार बस.
हा चला.
मजाक समजता का तुम्ही?
पंधरा दिवस सुट्टीवर राहता तुमचे कृषी ऑफिसर तुमचे राहत नाही,
पंधरा दिवस सुट्टीवर राहता तुम्ही
आहे ना.
बँकेत सुट्टीवर राहता सगळे.
आणि त्या झोनल मॅनेजरला रिझर्वेशन आम्ही काय करायचं?
थट्टा लावली तुम्ही शेतकऱ्याची.
ते अकोल्याला जायचं का त्याला भेटायला?
हे शेतकऱ्याची मजाक लावली.
अरे अन्न खाता का काय खाता तुम्ही?
याचं प्रिंटर महिनाभरापासून बंद आहे, कोणाला एंट्र्या भेटत नाही.
एक महिना जर पगार मॅडम तुमचा जर बंद राहिला, मॅडम बाबासाहेबांना अधिकार दिला, यासाठी अधिकार नाही दिला आपल्याला बाबासाहेबांना.
काय शाखा चालवता तुम्ही?
आवाज अरे सर
तुम्ही घरातल्या महिला काढा, मॅडमची यात्रा काढा गावात तुम्ही.
यात्राच काढू आम्ही.
काय भले मॅडम, ए मॅडम, मॅडम माणुसकीनं वाग, सांगून
हो,
मी माणुसकीने मी माणुसकीने वागत आहे.
राहिली, माणुसकीनं वाग, माणुसकीनं वागलं पाहिजे. आवाज नाही करायचा. आमच्या भरोशावर तू आहे, का भरोशावर आम्ही नाही.
शेतकऱ्याच्या.